पप्पा काय करताय?
शुभ संध्याकाळ. कशात मजेत ना? आता आपण आपल्या दुकानात आहे. तुम्हाला माहितीच आहे, हे आपलं दुकान आहे चेतना एंटरप्राइजेस, जान्हवी वॉटर रिव्हर. आज आपण दुकान बंद करतोय आणि आपलं सहावं दुकान आहे. दहाही दुकान आपण बंद करतोय. दहा पैकी पाच दुकान आपले आपल्याच माणसाच्या मुळे बंद झाले. तो व्हिडिओ आपण काही दिवसांनी दाखवू तुम्हाला, एका माणसाची परमिशन घेऊन.
<laughs>
तो माणूस मध्यस्थी येतोय, म्हणून आपण अजून ते व्हिडिओ काढत नाहीये. कोणी कोणी आपल्या त्रास दिला त्याबद्दल. बघा, आम्हाला सवय लागली दुकान बंद करण्याची आणि आम्ही नेहमी आनंदी असतो. तुम्हाला कधी दुःख होत नाही. आम्ही फक्त लोकांचा चांगला करतोय. म्हणजे लोक आपलं वाईट करतात त्यांना एक ना एक दिवस त्याचा धडा नक्की भेटेल. ही आपल्या स्वामीचे म्हणते, स्वामी तिथेच आहे की आम्ही कोणाशी कसं वागतोय आणि आपल्याशी कोणी कसं वागत आहे हे स्वामींना आणि गणपती बाप्पाला माहिती आहे की आपण कुणाला किती मदत केली आणि आपल्याला कोणी किती मदत केलं नाही आयुष्यामध्ये आणि आपल्याला कोणी आतापर्यंत त्रास दिला आहे हे पण स्वामींना माहिती आहे. जे लोक फायद्यासाठी करतात ते लोकांना मतलबी म्हणतात. आम्ही आमचा फायदा बघत नाही, आम्ही लोकांचा फायदा बघतोय. म्हणून आतापर्यंत आम्ही दहा दुकानं बंद केले आणि एका वर्षामध्ये मी हा दुकान पण बंद केलाय एका कारणास्तव, सगळे सुखी असावेत म्हणून. आमचं एवढी आमची खाती छप्पन इंचाची आहे आणि आम्हाला आनंद आहे की आम्ही दुकान बंद करतोय. बघा मित्रांनो, हे माझं दुकान आहे बघा. तर thank you मित्रांनो, तुम्ही आपलं दुकान बघितल्याबद्दल धन्यवाद. आपण व्हिडिओ नक्की काढूया. ज्या ज्या लोकांना त्या दुकान बंद करायला लागेल त्या लोकांची नावं सकट तुम्हाला आम्ही दाखवू. फक्त एका व्यक्तीच्यामुळे आपण ते व्हिडिओ अजून काढत नाहीये, त्या व्यक्तीला दुःख होतंय. आणि आपल्या आयुष्यामध्ये ज्या ज्या लोकांना त्रास दिलाय त्या सगळ्यांचं आपल्याला नाव सांगायचे मीडियामध्ये. काही लोक कशी आहेत ते लोकांना माहिती पडायला पाहिजे की आपल्या जीवनामध्ये जी लोक आले आहेत आयुष्यामध्ये वीस बावीस वर्षामध्ये, लोकांना सगळं माहिती पडायला पाहिजे. आणि तो व्हिडिओ आपण नक्कीच लवकरात लवकर येईल, तुम्ही वाट बघा, आपण तो व्हिडिओ नक्की काढूया. आपल्या वीस बावीस वर्षाच्या आपली जी सफर आहे जीवनाची मुंबईत आल्यापासून ते आपण तुम्हाला दाखवू एक दिवस. तर मित्रांनो धन्यवाद. जय स्वामी समर्थ. गणपती बाप्पा की जय.